आज एक डिसेंबर आणि डिसेंबरच्या पहिल्याच दिवशी महागाईचा फटका बसलाय. व्यावसायिक एलपीजी सिलेंडर सुमारे अठरा रुपयांनी महागलाय. घरगुती गॅसच्या दरात मात्र वाढ नाहीये. डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना महागाईचा मोठा फटका बसलाय. एलपीजी सिलेंडरच्या दरामध्ये मोठी वाढ झालेली आहे. घरगुती गॅसच्या किमतीमध्ये वाढ झाली नसली तरी व्यावसायिक सिलेंडरच्या दरवाढीमुळे त्याचा फटका सर्वसामान्यांना बसणार आहे. व्यावसायिक सिलेंडरच्या वाढलेल्या किमती काय आहेत पाहूयात. आपण पाहतोय मुंबई शहर, मुंबईमध्ये आत्ताचा दर आहे एक हजार सातशे एकाहत्तर, तर आधीचा दर एक हजार सातशे चौपन्न पूर्णांक पन्नास इतका होता. दिल्लीमध्ये आत्ताचा दर आहे एक हजार आठशे अठरा पूर्णांक पन्नास, जो आधी होता अठराशे दोन रुपये. कोलकात्यामध्ये एकोणीसशे सत्तावीस आत्ताचा दर आहे, तर आधीचा दर एकोणीसशे अकरा पूर्णांक पन्नास. चेन्नईमध्ये एकोणीसशे साठ इतका, एकोणीसशे चौसष्ट हा आधीचा आत्ताचा दर आहे, तर आधीचा दर एकोणीसशे तीन इतका होता.